या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. उद्योग. नाशिकच्या तरुणाला शिक्षण झाल्यावर नोकरीसाठी आपले नाशिक सोडावे लागणार नाही, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणार आहोत. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या IT पार्कसाठी तात्काळ पाठपुरावा करून IT क्षेत्रात गुंतवणूक आणण्यासाठी नॅशनल समिट घेण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिक व मेडिकल क्षेत्रातील नवीन इंडस्ट्रीज नाशिकमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरुण वर्गाकडे असलेल्या स्टार्टअप आयडिया प्रत्यक्षात उतरवण्यासाठी स्टार्टअप फोरमची निर्मिती करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर नवीन उद्योगांसाठी सरकारी योजनांचा जास्तीत जास्त फायदा सर्वसामान्य तरुणांना व्हावा म्हणून आम्ही कटिबद्ध असणार आहोत. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटण दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.